तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण ब्लॉग असा बनवणार आहे, पण आपण 17 प्रोमध्ये ब्लॉग बनवणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आता जाऊ आपण रोशाकडे.
A few moments later.
तर गाडी बिडी आपण घेतलेली आहे, बघू शकता. आता रोशाकडे निघालोय आपण. बघू शकता काय जे रोशाचं घर आहे. रोशा झोपलेला आहे. रोशन बघू शकता, रोशन <laughs> झोपलेला आहे. काय भावांनी पिक्चर लावलाय, सुट्टी नाही. चल आता मित्रांनो, रोशनला गाडी दिली आहे, बघू शकता. तर रोशन गाडी चालणार आहे. तर भाऊला आपल्या गाडी येत नाही, आपणही शिकवले. विषय लय मोठा आहे. भाऊ मारता मारता भाऊ. बघू शकता गावात पोर आहेत. तर भाऊ हाऊस चालव, 2 दिवस सकाळी जगायचं आहे, तर लवकर मारत. भाऊची ड्रायव्हिंग एकदम क्लास आहे, बघू शकता. हा बघा पप्पई, हा पप्पई, हा पपई. हे थांबव रे, थांबव रे, तिला घे, तिला घे. त्याने ब्रेक कुठे लावलाय बघू शकता मित्रांनो. तो कुठं आहे आणि ब्रेक कुठे लावलाय? <laughs> बस बस बस, पप्पाला घ्या. चला, याचं नाव पप्पा आहे मित्रांनो, पप्पा आहे. काय म्हणणं आहे पप्पा? वा, गाडी बिडी बंद पाडू राहिला, नाच करते का? हे बघा, दोनदा गाडी बंद पडली. काय यार, काय गाडी चला रहा है? हा, नवीन आहे ना. लाईक करा म्हणा आता. हे बघा, हे अशी डॉगिश बाई रात्री रात्री एक पण नाही राहत, दिवसाला लय राहतात. रात्री त्यांना आम्ही पाहून पाहून मारतो. ते बघू शकता गुलशन आणि ते ते सुद्धा चाललेत. बघू शकता हे गुलशन, गुलशनही चाललाय. तर मग आता काय करायचं? सबस्क्राईब मारा का बघा, लाईक करा, भावाला हक्काने सबस्क्राईब करा. जसं की क्रिकेट खेळायला चाललेत, तर ब्लॉग कंटिन्यू बघा, आपण धक्का करून टाकू. बघू शकता हा गुलशन बघू शकता. आता शाळा सुटल्या म्हणून भाऊ खाली आलाय. भाऊनी काय आयटम बिटम पटवले का काय? बघू शकता हा गुलशन आहे.
शाळेत तर काय जात नाही.
शाळेत तर कधी आजपर्यंत गेलाच नाही, अंगणवाडीत फक्त गेला असेल. तर मग खपाखप लाईक करा.
काय रे पुढं?
हा सुन्या मामाचा भाऊस, सुन्या मामाचा भाऊच आहे हा. तर याला मी टन मारायला सांगितला होता, तर हा टन माराय बघू शकता मित्रांनो कुठे घेऊन आलाय. मारलं रे, मारलं, मारलं रे, मारलं. नाही गाडी येत, ड्रायव्हर होऊ शकत नाही. लायसन बिसन गाड्या घेऊन गेलो तर भाऊ मारून टाकाय बसला. हा बघू शकता आपला गुंबा. भाऊ का प्रेमा बिमात पडलाय? एक बूट कुठे ठेवलाय? हा आहे तिथेच आहे वाटतं. भाऊ मला वाटू राहिला प्रेमात बिमात पडलाय काय भाऊ आपला प्रेम.
मैडम जी, हम तोरे प्यार में बहुत पागल है, चाहे मेरे दोस्तों से पूछ ला.
प्रेमात पडलाय, हे बघू शकता भाऊ प्रेमात पडलाय.
हा बँडचा व्हिडिओ नुसते 88. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. धक्का आहे, धक्का धक्का.
हॅलो.
लाईक करा मग आता. बोलणार नाही मूर्खा. तर आपला मुकादम तर काय घरी नाही, पण आता आम्हाला करमत सुद्धा नाही. तर मग ब्लॉग खप लागतो. आता चाललोय आपण गौरवकडे, म्हणजे शाहरुखकडे, शाहरुखचा खास मित्र. सौरभचं घर म्हणजे मुकादमचं घर आपल्या बघू शकता. मुकादमचं घर हे, मुकादमची पोल्ट्री, हे मुकादमची आपल्या पोल्ट्री बघू शकता. मुकादमला घ्यायला जायचं आहे आपल्याला आज. मुकादम येईल म्हणजे रात्री. मुकादम काही मुकादमला म्हणजे मुकादम थोडा आजारी आहे, मुकादम रात्री येऊन जाईल, काही विषय नाही. तुम्ही ब्लॉग मग लाईक करा.
रोशनचा बंगला.
हा आपला रोशनचा बंगला. हा बंगला आहे ना आपल्या ह्या कुपाटरावचा बंगला. कुपाटराव का बंगला है, इसका बंगला है इसका. तर काही कारणानुसार आम्ही गेलो नाही, कारण विषय असा झालाय, रस्त्यावर डॉगेश भाई बसलाय. डॉगेश भाई डायरेक्ट अंगावर येत होता, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. आता स्टँडवर बसू. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. तर गाइस, उधर से डॉगेश भाई था, हम इधर से जा रहे हैं. तर गाईज बघू शकता, आता मी चालत आलोय. तर विषय असा झालाय, रस्ताच नाही सापडत आम्हाला.
जो हो गया सो हो गया, कैसे भी करके इसको यहाँ से बाहर निकालो.
पहले इस पागल को बोले इसे ठीक करके बाहर ले जाए.
ए, किसको बोला पागल? कौन पागल?
मैं पागल.
किसको बोला पागल?
भाई साहब, मैं पागल.
नहीं नहीं, मैं पागल.
नहीं नहीं, मैं
ते बाई इकून एक रस्ता आहे, पण आम्हाला चोर रस्त्याने जायचं आहे, कारण विषय काय आहे, डल्ला लय मोठा आहे. Only tomato, potato, tomato, potato, tomato, पेरू, पेरू, टॅमॅटो. तर मी तुम्हाला एक नवीन प्राणी दाखवणार आहे, नवीन प्राणी, नवीन प्राणी. तर लाईक करा. तर काहीच रस्ता कडून काढलाय बघू शकता, लाईक काट्या कुठे तो पाणी लावलं गेलं. आता काय भाऊचा बंगला बघू शकता. हे, नाद करते काय. चला नको पेरू आता, नंतर खाऊ. थांबतो, चल पुढं. आता आम्ही गेल्या गेल्या टाकीत उडी मारणार आहे. रोशन, रोश हा. तर गौरव बघू शकता तिकडे आपला शामराव पण आहे ते सोबतीला मला वाटत आहेत आहेत.
चाललाय गौरव, बघू शकता. पेरूनी भाई दणका मारलाय बघ.
लाल लाल पेरू.
लाल पेरू आहेत, लाल डायरेक्ट दणका आहे. शोध ना ए मूर्खा. हम नीचे नीचे से जा रहे, नीचे से जा रहे हम. भवनी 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 पेरू दिला आपल्याला, बघू शकता. काय जा कुत्र्यांचा ब्लॉग. तर मग आपल्याला ब्लॉग कोणा कोणाला आवडत असतील, लाईक करा. वय बारके आहेत. नात करते का? नात करते का? कसे नात करते का? काय रे, काय रे? स्ट्रॉबेरीचा हाल केले कुत्र्यांनी ना. चला भाऊ, तर काय पेरू खाता येऊ राहिला. नाच करते काय? आता भाऊ आयटम पटवणार आहे. लाईक करा. गौरवला म्हस नाही ऐकत, आश्चर्य गोष्ट आहे.
ए थांब बरा, फोन ठेव. हा.
ये ये.
या पोर आहेत रे. तो तुला फोन करतो नंतर मी, थांब मग.
दोबड पण लय मोठे आहे रे. दोबड म्हणजे म्हैस.
बाबा.
हे?
ते कुत्रे गेले.
रोशन एक उचलून घेतलं, दुसरा पण उचलायला लागू राहिला. हे ते स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी पाहिजे ते काय?
चाल ना, चाल.
गौरवने आज म्हैसला आणला. आता कॅप्शन पडेल, गौरवने आज म्हैसला आणलं. देसी जुगाड आहे, देसी जुगाड. भाईंची ताकद बघितली ना, भाईला म्हस सुद्धा भेटते. फुटले पाईप नाही फुटली. नाच करते. ए पायात कुठे येतो? ए पाय देशील तिच्यावर. डॉन म्हणतात, डॉन काय म्हणतात? डॉन. डॉनला पैसे घे येत. डॉन आहे डॉन.
ए, नात करते काय, नात करते काय? आताच गाई बांधले, नात करते काय? आणि याचं काय आहे भाऊचं वेगळंच काय चाललंय. रोशनला आपल्या संडासचं काम आलेलं आहे. संडास फोडायचं काम आलंय. आई शपथ गाइस, इसमें तैरने को क्या मजा आएगा. रोशन अभी उडी मार रहा है. तर भाऊ बघू शकता, डायरेक्ट हाताला मासा येतो, बघू शकता. बघा मासा बघू शकता. नात करते काय, केवढा मोठा मासा केला.
दोनच आहेत रे.
ती रील एक आली होती बघा तू आत्ता मग आत्ता एक होती बा ती रील मध्ये, हात लावला का मासा वर यायचा. अशी इथं चीज झाली, हात लावला का मासा वर येत, पाण्यात हात घातला.
हा आला, हा आला, हा हा.
बघू शकता. बोल ना रोशा, मोबाईल बिबेल पडेल मूर्खा.
कुठं केला?
तेरे को बता, हमको नहीं बता.
दोनच आहेत, एक नर आणि एक मादी.
असा विषय का?
10 वाजले.
तर गाईज, आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हक्काने तुमच्या भावाला फॉलो करा. इन्स्टाच्या आयडी कॅप्शनमध्ये देतो. तर आम्ही चाललोय आता घरी. तर bye bye, love you, take care.
एक ना बाय.
लोल्या बघू प्रेमात पडलाय लोल्या. <laughs> लोल्या प्रेमात पडलाय. नंबर का रे? आहा.
शाहरुख.
हो, बघू शकता शाहरुख आपला काहीतरी खिशात घेऊन आला.
शाहरुख.
तुझ्या लागल लागल लागल. दादा दादा दादा, धीरज दादा.
धीरज दादा, धीरज.
सिनेमा आमचा आज क्रिकेट खेळून राहिला, बघू शकता.
दिल तो उडा उडा.
लाईक करा.